शिवसेना इंदिरानगरच्या वतीने इंदिरानगर पोलीस ठाण्याचा परिसर तसेच पोलिसांच्या गाड्यांवर औषध फवारणी करण्यात आली. देशात निर्माण झालेल्या या परिस्थितीतही स्वतःच्या जीवाची पर्वा न करता आपले कर्तव्य पार पाडत आहे. याच पोलिसांच्या आरोग्याची काळजी सुद्धा घेण्याची जबाबदारी आपल्यावर येऊन ठेपली आहे. आज शिवसेना विभाग प्रमुख निलेश साळुंके आणि डायमंड युनिव्हर्सल एंटरप्राइजेसचे नितीन हिरे यांच्या वतीने इंदिरानगर येथील पोलीस स्टेशन तसेच जवळपास असलेल्या पोलीस चौकी तसेच सर्व वाहने यांची सोडियम हायड्रोक्लोराईडने फवारणी करण्यात आली. त्याचबरोबर इंदिरानगर भागात असलेल्या साईनाथ नगर, विनयनगर, चारवाग चौक यांसह विविध भागातील पोलीस चौक्यांमध्ये सुद्धा ही फवारणी करण्यात आली. यावेळी इंदिरानगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक निलेश माईनकर, गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पांडुरंग पाटील, पोलीस उपनिरीक्षक प्रवीण बाकले, पोलीस हवालदार रियाज शेख, पोलीस हवालदार राजेंद्र निकम, पोलीस शिपाई शिंदे, पोलीस हवालदार संतोष पवार, पोलीस शिपाई अमीर शेख यांच्यासह पोलीस अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी सचिन दिवटे, सिडको.